दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील कर्जत विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलाय. शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे कर्जत विधानसभा मतदारसंघातून मशाल चिन्ह असलेला उमेदवार लढणार असल्याबद्दल आश्वासक असल्याचं दिसून येतंय. तर खासदार सुनील तटकरे यांचे कट्टर समर्थक सुधाकर घारे हे कर्जत खालापूर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. मात्र तिकीट मिळण्याची आशा मावळल्यानं ते घड्याळ सोडून हातात तुतारी घेणार असल्याची जोरदार चर्चा सध्या ऐकायला मिळतीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून आगामी निवडणुकीचे रणशिंग फुंकणार अशी चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. दोन ते तीन वर्षांपासून ते या मतदारसंघातून लढण्याची तयारी करतायत. मात्र शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांची उमेदवारी नक्की मानली जात आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून नितीन सावंत यांना तयारी करण्यास सांगण्यात आलंय. महायुती असूनही सुधाकर घारे यांची अवस्था पाहता ते लवकरच धाकल्या पवारांची साथ सोडून मोठ्या पवारांचा हात धरतील अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. दरम्यान कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात घारे यांना उमेदवारी मिळावी यासाठी तटकरे प्रयत्नशील आहेत. असे असले तरी दोघेही महायुतीतील पक्ष आहेत आणि थोरवे विद्यमान आमदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू असल्यानं थोरवे यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी नितीन सावंत यांच्या खांद्यावर हात ठेवल्यानं घारे यांची पंचायत झाल्याचं बोललं जातंय. काहीही झालं तरी उमेदवारी मिळवायची असा चंगच बांधल्यानं ते शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करतील अशीही चर्चा आता ऐकायला मिळतीये. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.